आणि 62 मध्ये या ठिकाणी ऑब्जेक्शन आहे, तेवढं ऑब्जेक्शन बघून घ्या. गड क्रमांक 64चा निकाल, 64चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न वैभवी बाबाराजे तरंगे तरंगफळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुटला सुटला 66 सुटला आणि 66 मध्ये लढत चालू झाली. एक बाद झाला, दोघात लढत चालू आहे. आड्याल ब्लॅक आहे, पड्याल व्हाईट आहे, दोघात लढत लढत अतिशय सुंदर. अय मागल्या गाडीवर लक्ष द्या.
गाडी क्रमांक 66चा निकाल, 66चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी सौ तेजश्री आकाश काळे वरकुटे मलवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली वरकुटे मलवडीकरांची गाडी, गाडी सेमीला पात्र.
आनंदीबाई शिवाजी रसा शेनवडी.
अहो इकडे या की पुढं.